ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीस ड मधील काँग्रेस पक्षाचे उमेदवार कुणाल गायकवाड यांच्या निवडणूक शपथपत्रावर खोटी व अपूर्ण माहिती दिल्याचा गंभीर आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला आहे. या प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकारी तसेच पोलीस विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. ही तक्रार उमेदवाराच्या कायदेशीर पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या ममता गायकवाड यांनी केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सन दोन हजार सतरापासून पतीने त्यांचा त्याग केला असून सध्या सोलापूर कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटाचा दावा प्रलंबित आहे. या संदर्भातील महत्त्वाचे कागदपत्रीय पुरावे तक्रारीसोबत जोडण्यात आल्याचा दावा त्यांनी केला. उमेदवाराने निवडणूक शपथपत्रात कौटुंबिक न्यायालयाच्या ताब्यात असल्याचे मान्य केलेले मंगळसूत्र, जंगम मालमत्ता लपविली आहे. यामुळे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत कलम एकशे तेवीस दोन व एकशे पंचवीसचे उल्लंघन झाल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच सोलापूर न्यायदंडाधिकारी न्यायालयात हात उसने रक्कम वसुलीसाठी दाखल असलेल्या काही प्रकरणांबाबत शपथपत्रात येणे लागू नाही असे खोटे विधान केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. यामुळे भारतीय दंड संहिता कलम एकशे एकाहत्तर डी व एकशे त्र्याण्णव अंतर्गत गुन्हा होत असल्याचा दावा तक्रारदारांनी केला आहे. जाहीर केलेल्या मालमत्तेपेक्षा अधिक संपत्ती लपवली असण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली. ही तक्रार निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी व राज्य निवडणूक आयोगाकडे दाखल करण्यात आली असून पोलीस आयुक्त सोलापूर यांच्याकडेही फौजदारी तक्रार देण्यात आली आहे. उमेदवाराची छाननी करून ती रद्द करावी तसेच तात्काळ गुन्हा दाखल करून चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. लोकशाही प्रक्रियेत पारदर्शकता अत्यंत महत्त्वाची आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी पत्रकार परिषदेत ममता कुणाल गायकवाड यांनी केली आहे. यावेळी मंजुळा जाधव व अशोक जाधव उपस्थित होते.
दोन हजार पंधरा रोजी कुणाल देवीदास गायकवाड यांच्याशी झाले आहे. कुणाल देवीदास गायकवाड हे कॉर्पोरेशन नगरसेवक पदासाठी थांबले आहे. कुणाल देवीदास गायकवाड यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना शपथपत्र दिले आहे. ते शपथपत्र निवडणूक अधिकाऱ्यांनी पब्लिसिटीद्वारे अपलोड केले आहे. ती शपथपत्र मी वाचल्यानंतर पाहिले की त्या शपथपत्रामध्ये जे कुणाल गायकवाडनी जी माहिती दिली आहे ती पूर्ण चुकीची माहिती दिली आहे. त्यांनी शपथपत्रामध्ये हे दाखल केलेलं आहे की इथे बोललेलं आहे की माझी पत्नी दोन हजार पासून विभक्त राहते, पण मी तर नांदायला तयार आहे, मी तर आज पण नांदण्यासाठी तयार आहे. त्यांनी घटस्फोटची दोन हजार सतरामध्ये त्यांनी घटस्फोटची नोटीस पाठवली. दोन हजार सतरामध्ये त्यांनी कोर्टामध्ये दा घटस्फोटचा दावा दाखल केला आहे, केस केला आहे, मी नांदण्यासाठी केस केली आहे. तर हे पण माहिती त्यांनी शपथपत्रामध्ये खोटी दिली आहे. त्याच्यानंतर त्यांनी म्हणतोय की मंगळसूत्र माझे ते दागदागिने जे आहे कोर्टामध्ये कबुली केली की माझे दागदागिने त्याच्याकडे आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी इथे म्हणतोय शपथपत्रामध्ये दागी दागदागिने लागू नाहीये, माहिती नाहीये, हे सगळं शपथपत्रामध्ये त्यांनी माहिती दिली आहे. हे बघा, इथे त्यांनी माहिती दिलेली आहे की दागदागिने जे पण आहे त्यांनी त्याच्याकडे इथे लागू नाहीये, माहिती नाहीये असं बोलतो. त्याच्यानंतर कोर्टात बोलतो मला नोकरी नाहीये, मी माझ्याकडे काही इन्कम नाहीये, माझ्याकडे काही प्रॉपर्टी नाहीये. हे सगळं कोर्टामध्ये त्यांनी दाखल केलेलं आहे की माझ्याकडे प्रॉपर्टी नाहीये, नोकरी नाहीये. इथे दिलेलं आहे बघा त्यांनी. इथे बघा प्लॉट आहेत त्याच्या नावावरती, चौदा लाख प्लॉट्स आहेत. हे सगळे एवढे प्रॉपर्टी त्यांनी शपथपत्रामध्ये दिले आणि कोर्टामध्ये बोलतो की कबूल माझ्याकडे काही नाहीये, इन्कम सोर्स नाहीये, काही नाहीये. हे सगळं शपथपत्रामध्ये जी माहिती दिलेली आहे ते चुकीची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी बोलतो कोर्टामध्ये की त्यांनी कोणाला पैसे दिले नाही, त्याचे पैसे येणार नाही. त्याची फर्यादी पण आहे, त्यांनी केस केलेला आहे, त्यांनी त्याचे इन्कम्स त्याचे जे पैसे आहे ते येण्याची बघा फर्यादी त्याचे कायदेशीर आरोपीकडून मिळणारी रक्कम देण्याचा हुकूम हवा. हे कुणाल देवीदास गायकवाड आहे.
ते कुठल्या प्रभागातून आहे आणि कुठल्या पक्षाकडून आहे?
प्रभाग बावीस प्रभाग बा, बावीस ड कुणाल देवीदास गायकवाड, पक्ष काँग्रेस.
पक्ष.
तर मला एवढं म्हणायचं आहे की त्यांनी जे शपथपत्रामध्ये देऊन जी माहिती दिलेली आहे त्या माहितीमुळे मी माझं पण त्याच्यात नमूद केलेली आहे त्यांनी, त्याच्यामुळे मला आज इथे यावं लागत आहे. आणि ते पण जे काही गोष्ट नमूद केली आहे ती खोटी आहे, त्याच्यामुळे मी आज इथे आलेली आहे. तर माझं म्हणणं आहे की नगरसेवक म्हणजे एक प्रभागाची जबाबदारी आहे, ठीक आहे. वरील खोट्या सगळ्या खोट्या गोष्टी माहिती करून म्हणजे दिशाभूल केली आहे लोकांची. मला मी म्हणते की माननीय माननीय निवडणूक अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात देऊन त्यांचा निरीक्षण आणले आहे की तसेच पोलीस आयुक्त शहर यांच्याकडे निवेदन केले निवेदन देते. तर प्लीज चौकशी करा या गोष्टींसाठी, कारण की असे खोटे नाटे करून शपथपत्रामध्ये खोटे नाटे करून आज उद्या समाजाला पण ह्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स येतात, नागरिकांना पण येऊ शकते. एका महिलांचा त्यांनी म्हणजे हे नाही केलं. दहा वर्ष झालं माझा अजूनही कोर्टामध्ये केस चालू आहे. मला धमकी देतो अजूनही आहे. माझ्याकडे अजून मेसेजेस वगैरे भरपूर काही आहेत त्याचे डिटेल्स मी तुम्हाला वेळ आल्यानुसार मी ते पण दाखवेन. पण आता मला एवढंच विनंती आहे की चौकशी करा, कारण की त्यांनी कोर्टाचे त्यांनी जे डॉक्युमेंट्स कोर्टामध्ये जे काही दिले आहे ते खरं आहे का त्यांनी शपथपत्रामध्ये दिलेलं आहे खरं आहे, ते कुठलं खरं आहे कुठलं नाही त्याची चौकशी व्हायला पाहिजे, माझी एवढीच विनंती आहे. माझं नाव ममता कुणाल गायकवाड आहे. माझे लग्न एकतीस बारा दोन हजार पंधरा रोजी कुणाल देवीदास गायकवाड यांच्याशी झाले आहेत. कुणाल देवीदास गायकवाड हे प्रभाग बावीस ड कॉंग इलेक्शनसाठी पदावर पदासाठी थांबले आहेत. कुणाल देवीदास गायकवाड हे निवडणूक अधिकारीकडे शपथपत्र दिले आहे. ते शपथपत्र निवडणूक अधिकाऱ्यांनी ऑनलाईनद्वारे अपलोड केले आहे. ते ऑनलाईनद्वारे मी जेव्हा शपथपत्र मी वाचले त्या शपथपत्रामध्ये जे दिलेली माहिती आहे ती सगळी चुकीची माहिती आहे. त्या शपथपत्रामध्ये बोललेलं आहे की कुणाल दोन हजार सत मी त्याच्याकडून दोन हजार सतरापासून विभक्त राहते, पण नाही, असं काही नाही आहे. मी नांदायला अजूनही तयार आहे. कुणाल देवीदास गायकवाड हे स्वतः घटस्फोटची नोटीस मला दोन हजार सतरामध्ये पाठवले. मी नांदण्यासाठी केस दाखल दाखल केलेली आहे. तर शपथपत्रामध्ये त्यांनी हे पण बोललेलं आहे की दागदागिने जे पण आहे ते त्याला लागू नाही आहे, माहिती नाही आहे, पण कोर्टामध्ये कबुली करते की माझे मंगळसूत्र दागदागिने त्याच्याकडे आहे. आणि तिसरं बोलते की मी नोकरी करत नाही आहे, माझ्याकडे प्रॉपर्टीज नाही आहेत, माझ्याकडे माझ्याकडे इन्कम सोर्स नाही आहेत. आणि शपथपत्रामध्ये दिलेलं आहे मी नोकरी करतो, माझ्याकडे प्लॉट्स आहेत, चौदा चौदा लाखाचे प्लॉट्स आहेत त्याच्या नावावरती आणि इन्कम सोर्स दाखवलेले आहेत. हे सगळे शपथपत्रामध्ये त्यांनी खोटी माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर शपथपत्रामध्ये त्यांनी बोललेलं आहे की त्याचे हात उसने पैसे दिलेले नाही, त्यांनी कोर्टात पैसे त्याचे येणे बाकी आहेत, फर्यादी आहेत त्याचे, त्यांनी स्वतः फर्यादी आहे, कोर्टामध्ये सगळं दाखल आहे त्याच्या नावावरती. आणि शपथपत्रामध्ये त्यांनी असं म्हणायचं आहे की कोर्टामध्ये त्यांनी जे दाखल केलेलं आहे, जे शपथपत्रामध्ये जे दाखल केलेलं आहे ते खरं आहे का शप कोर्टामध्ये दाखल केलेलं खरं आहे? तर मला एवढंच विनंती आहे की निवडणूक अधिकारी जे आहेत आम्ही त्यांच्याकडे हे स त्यांच्यासमोर हे सगळं आणले आहेत. तर निवडणूक शहर अधि आयुक्त त्यांच्याकडे आम्ही निवेदन करत आहे की प्लीज ह्याची चौकशी करावी, कारण की असं हे समाजासाठी खूप हे पण असू शकते, कारण की त्यांनी ज्या गो गोष्टी घेऊन जे निवडणूक अधिकाऱ्यांना पण त्यांनी फसवलं गेलं गेलं आहे. तर प्लीज ह्याची चौकशी करावी.